नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, daily job update 24 या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आज महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सुरक्षा रक्षक या पदासाठी पात्र अपात्र यादी आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अल्पसंख्याक मुलीच्या वसतिगृहातील सुरक्षा रक्षक पुरुष कंत्राटी 4 पदे या पदाकरिता जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे प्राप्त झालेल्या अर्जाची पात्र अपात्र यादी जाहीर झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अनुक्रमांक, तुमचं नाव, त्याचबरोबर तुम्ही पात्र आहेत की अपात्र आहेत. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पाहू शकता, ही पात्र उमेदवारांची यादी आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, यामध्ये जवळपास 6 पेजेस आहेत. तर 44 विद्यार्थी पात्र झालेले आहेत आणि जे अपात्र उमेदवार आहेत त्यांचं पण या ठिकाणी कारण दिलेलं आहे. जसे की 45 क्रमांकाचा जो विद्यार्थी आहे त्याच्याकडे अनुभव नाही. संपूर्ण या ठिकाणी माहिती त्यांनी दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे जर अनुभव नसेल तर तुम्ही या ठिकाणी पात्र होणारच नाही, त्यांनी दाखवून दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही डेट पाहू शकता, त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कागदपत्र तपासणीकरिता उपस्थित राहण्यासाठी डेट पण दिलेली आहे. तुम्ही स्वतः पाहू शकता, सकाळी 10 वाजता त्या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. यामध्ये तुमचं नाव आहे का पाहण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला ही PDF मिळून जाईल. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शनमधील लिंकचा वापर करून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. ही माहिती आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तर धन्यवाद.